बसला का नवलेश? तू पुढे बसतोयस ना?
नाही, तो पुढे बसत होता, मग पाठी मारला त्याच्याबरोबर पाठी
आणि इथे सगळे बॉईज
ए नवलेश मामाला मागे बसवा, बसा बसो मागे बसो तुझ्यासोबत.
आणि इथे बॉईज लोक आहे सगळे.
हा पण ओवी पण तिकडे सगळे बॉईज आहेत.
नवलेश मामाची गायला मी त्याचा मेकअप केला त्या दिवशी. हल्ले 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 साजना.
चला चला गाडीत बसा. ए ए चला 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 लवकर. तर काय, चल गाडीत बसा. आ, ना
नवलेश रथाची सीट
ही काय सीट आहे
रथाची.
प्रतीक हळू चालव हा गाडी. चला ए चल गाडीत बस, बस गाडीत, गाडीत बस. चला आई बाय. Yes bye bye. तिकडे नवलेश मामा सोबत, चाचू सोबत.
चले
चले चले चले डॅड चले.
बाबू, ए बबड्या इकडे तर बघ. सोनू, आजीला बाय कर, आजीला बाय कर. बाय आजी. कुठे गेली आजी? नाही आहे.
केसर गावातला आहे का का बाहेरून आला?
हो, गावातला आहे आमच्या घरचा.
नक्की ना, मी येईन ना बघायला. बघा
मग बघायला या ना आमच्या घरी.
वाडीत येईल मी.
वाडीत.
हा आणि हे कोणते आहेत?
हापूस.
हे छोटे छोटे आहेत ते.
हापूस आहे.
आणि ह्याला कोणता म्हणतात?
तो राजापुरी आहे.
अच्छा, हे सगळे इथे शेतात लावलेले आहेत.
हो.
हा बघा ना, मस्त आहे. हा राजापुरी, राजापुरी कसा दिला?
70.
70 रुपये किलो. आणि हा
तो 100.
हा का 100. आणि हा केसर 120 रुपये किलो.
120 किलो.
गोड आहे का?
मग गोड आहे की.
नाही, केसर तर असा पण गोडच असतो, काही विषयच नाहीये त्याचा. हा केसर तर गोडच असतो.
केसर आंबट नाही.
मस्त आहे ते यार, आंबे दिसतायत तर भारी. हा यो छोटावाला.
पिवळे पिवळे आता आपल्यापासून एक असं यार चांगला हा.
कुठे गाव ताई कोणतं?
सुतारपाडा.
कुठे इथे कुठे आला सुतारपाडा?
जा तुझे 200 100.
काय?
कुठे गेला रोहन? हा
300 3 200 बाकी त्याचे 200 असं 500 नोट देतो.
कुठे गेले दादा? अच्छा, ओवीला आणायला गेला असं. हे द्या ना 2 किलो केसर दे.
आणि कोण 500 नोट इकडे या तिकडे.
ए,
त्या पाण्यामध्ये मिक्स.
गोड आहेत ना नक्की?
हो, गोड आहे.
हा कसा दिला ताई? गोड आहे का? द्या बरं. हा
पता दीदी रे बापू.
असा आंब्यांचा सुगंध येतोय ना, असं वाटतं की हा आता कापून खाऊ का काय, इतका भारी येतो ना सुगंध, गोड गोड. हा ना,
किती पाहिजे?
एक एकच एकच. हा बस ना, हा बस.
तू 11 महिन्याची झाली.
बाबू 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 रस्ता आहे साईडला बाय. तुम्ही दोघी होता का साईडला? ए लडाखचं टी शर्ट घातले तू आज?
हे बघ लडाख. इथे इथे पडत ठेवलं लक्षात पाहिजे ना.
मी नाही का घेतलेला ते ना, मस्त आहे.
हा
तसेच ठेवले असतील.
त्यामुळे इथं हे केसर आहे.
हा केसर, हा हापूस आहे त्यांच्याकडे.
हॅलो, 310 रुपया.
एक्झॅक्ट 310 रुपये होतात.
एक्झॅक्ट 310. चांगले आंबे आहेत ना?
हा हे वाला गोड असेल, केसर आहे ना.
गोड आहे ना दादा? केसर गोडच असतो.
तुला काटा ऐसा काटा येतो ऐसा. अजून कापर का? ह्याला बोलतात गोड, ह्याला बोलतात गोड.
गोड आहे ना आता?
एक मला द्यायची ताई.
मला द्या आधी.
ए पाठावाली
हा तके माखोसी. धर धर धर, उचल उचल नाही तर पडेल.
ठीक आहे, टेस्ट कर, ठीक आहे, टेस्ट कर.
मस्त आहेत. नशा बाता दे ना.
अरे यार ले ले खा बेचारे. जाऊ दे तू.
नाही अख्ख्या हाताला वेल
पाणी आहे का भाई?
रब्बाडा. त्याला बघ ना, त्याला बघ.
मोठा बाहेर घास घेते. हे बघ चावली.
मग घ्यायचं ना खाणे.
पाणी कमी आहे ना.
मी तर इथपर्यंत येतच नाही, इथपर्यंत असं हात चाट देता असं असं करता.
काय पोज दिले वा. I, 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 I.
हा, तुला पण काय, तुला काय जोश आला, तुला काय जोश आला? हा, ए गणा धाव रे मला पाव रे, आणि नाही भाव देवा मला पाव, देव अशा न पावायचा नाही रे, देव मार्केटचा भाजीपाला नाही रे.
काय
चला
चलो चलो निघूया.
बाबा मला पाठी चेंज करायची.
चला चला चला.
मग आपल्या गाडीत जायचं आहे, चला
श्रीदीला पाठी त्या गाडीत.
सोनू चला. आणि आम्ही पोहोचलो निर्मल गंगा ॲग्रो टुरिझम मध्ये. आणि असं वाटतंय की कुठल्या वेगळ्याच भागात आहेत. आमच्या इथे इतकी गरमी होती आणि इथे गारवा आहे, मस्त गारवा आहे आणि हवा किती मस्त सुटली आहे.
एकदम गारवा आहे इथे, फुल भरपूर गारवा, मस्त गारवा,
वा,
छान हवा सुटलेली आहे.
एक नंबर. ओवी कसं वाटते परत येऊन? मस्त. प्रथा
प्रथा
प्रथाला आता बरं वाटलं असेल गाडीतून उतरल्यावर.
आता प्रथाला बरं वाटलं. हो,
चला. प्रथा होय इथे बघ, ही कोण आहे?
Kalyani, birthday boy कुठे राहिला?
मागे सीएनजी भरतात.
<laughs> हे बघ, तुला आवडेल.
मी आठवतंय ना तुला आता मागचं?
अरे हा, अच्छा, हा रस्ता केला एक्स्ट्रा.
हा नाही, तिकडचा क्लोज केला, हा केला.
हे नव्हतं मागच्या वेळेला, इथून नव्हतं. अच्छा, हा केला का?
हा तो क्लोज केला, इकडून केला.
आणि आता
मस्त. आणि इथे स्विमिंग पूल आहे. उद्या कोण जाणार पूलमध्ये? Do whatever you want to do, don't trouble us. Bye. 3 बेडरूमचं villa आहे ओवी, एन्जॉय.
बाबा, मला इथे, मी इथे झोपणार.
आपण
अगं तू हात तर सोड, मला पाळणाच नाही देऊ दे ती मुलगी.
मामा, टिक टॅक खेळूया छान.
चल ना, हे खेळूया ना थोडासा.
Humpty Dumpty sat on a wall. Humpty Dumpty has a great fall. All the king's horses and all the king's man couldn't put Humpty.
Fast कर जरा, फास्ट कर.
Mama, तू या साईडवर जा, मी या साईडवर.
नाही थांब, फास्ट करू थांब. किती छान गार वारा येतोय, किती बरं वाटतंय, मस्त आहे बघा.
खूप वारा सुटलाय, बापरे.
गारवा वाऱ्यावर भीर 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 पारवा.
भूक लागलाय आता आणि 10 वाजलेत आणि आता आम्ही जेवायला चाललोय.
हो, आता भूक लागली आहे.
आणि आमचं कपल बघा, आमचं कपल बघा, बर्थडे कपल.
आहे
बर्थडे बॉय कुठे गेला?
सुरुवात केली आहे बर्थडे बॉयने.
आणि हे सर, ओनर सर आणि ओनर मॅडम. खूप छान वाटलं परत भेटून.
कशा आहात ताई?
काय खाताय तुम्ही?
काय खाताय तुम्ही? पनीर साते.
पनीर साठे. काय पनीर साठे? वा, आवडला एकदम फुडी. हा, ह्याला आवडलं म्हणजे सगळ्यांना आवडलं. नवलेश, बर्थडे बॉयला तर आवडलं पनीर साठे.
तुझी तो
चाव से खा रहा है एकदम से.
मस्त आहे.
मस्त आहे नक्की. सुनील सांगेल मस्त आहे. सुनील कसं आहे रे स्टार्टर?
मस्त आहे, क्रंची आहे.
क्रंची आहे नवलेश. आणि मी नाही खाणार आहे. एन्जॉय. पुढची डिश आहे मंचुरियन, व्हेज मंचुरियन.
संपला बड्डेला.
आहे ना बड्डे अजून कुठे संपलाय प्रतीक? संपलाय कुठे बड्डे अजून आहे?
2 तास बाकी आहे ना अजून.
मग उद्या पण बड्डे आहे तुझा, अख्खा दिवस बड्डेच आहे उद्या.
बड्डे बॉय आम्ही.
चीअर्स. हो, दाखव बोट दाखव.
हा, नाही, उलटाला, उलटाला, उलटाला.
छोट छोट
हा, पाच बोटात पाच टाकायचे.
एक गेला.
नागलीचा पोंगा.
पोंगा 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 म्हणजे आपण नळी म्हणतो ना, ते पोंगा म्हणतात.
तुम्ही नळी म्हणता काय ना?
हा बघ बाबू, सगळे तुझ्यासारखे छोटे छोटे जण बघ.
नवलेश, हॅपी बर्थडे.
नाचणी चटणी, नाचणी चटणी.
माझं वाटतं थोडं सेट आहे.
अरे सुन घे.
बाबा.
हा, बचपन की याद.
सोनू, सोनू.
प्रथा.
प्रथाच्या पण बोटात घाल, ती पण खाईल.
स्वतःच्या पोटामध्ये घातलं पाडलं बाबू ना.
पाडलं बोलून.
तुमच्या इकडे एवढं नागलीचं प्रकार नाही होत ना?
सगळीकडे कुरम कुरम चालू आहे.
नागलीचं हे फूड नाही बनवत.
हराभरा कबाब आलेला आहे, हराभरा कबाब.
व्हेज नहीं खाता क्या?
काय म्हणणं आहे तुमचं?
सुनील, आता फेस बघ सुनीलचा. मला सगळं चालते, मी सगळं खातो.
सुनील घे, सुनील टेस्ट कर पहिले.
आणि ते आणून पण ठेवली प्लेट कोणाच्या समोर? तर सुनीलच्या. सुनील, आता ह्याच्यातलं काय काय काढशील तू?
सुनील घे, टेस्ट कर.
घे सुनील, टेस्ट कर.
तू विचार करतोय.
सगळं तर ग्रीन कलरचं आहे.
बघ ते याच्यात काय काय आहे.
सगळं तर ग्रीन कलरच आहे. हे बघ, तरी सुरुवात केली.
बघ तुझ्या काजू टाकला बघ.
सब ग्रीन आहे सुनील.
काय काय?
हरा भरा कबाब नावाच आहे त्याच्यात.
बघून आता कसं खातोय. हा.
काला घाला रे, काला घाला. आज तुझा बर्थडे आहे, आज तो सगळं खाईल.
सगळं संपेल का? संपेल ना?
एक संपेल.
एक संपेल.
सगळ्यांना.
सुनील, सुनील, अच्छा, सुनीलच्या समोर ठेवलंय असं आधी.
सुनील का सुनील का संबंधच नाहीये.
हा, सुनीलचा संबंध नाही ना, मग प्रतीकचा, शेठचा संबंध आहे.
समोर ठेवलाय.
प्रतीक, नक्की
मला आवडते, मला आवडते. हो, येस.
घे. बर्थडे स्पेशल, आज सॅलड खायचं आहे तुला.
हा, नाही खरं, म्हणजे आमच्या पोरांना खूप आवडायचं.
पनीर मिर्च मसाला.
खूप आवडायचे.
नहीं, मुझे नहीं. एन्जॉय नवलेश. पनीर मिर्च मसाला.
के साथ मसाला.
हे सुनीलला आवडेल. ह्याच्यामध्ये ग्रीन नाही मिळत. छोले मसाला, वाह, छोले कितना बढ़िया दिख रहे.
काय काय सुनील काय?
होळी आणायला पाहिजे होता.
काय होतं ते त्याच्याने लवकर ग्रो होतात.
हुडी आणायची ना मग, तुला थंडी वाजते?
मला काय माहिती काय थंडी असणार आहे.
प्रोफेशनल ते झालंय ना.
मस्त थंडी आहे नाशिकला.
एकदम मस्त है मौसम.
बघ प्रतीक, तुला खास जागी आणलं थंडीमध्ये.
रात को तो भाई वैसे ही लगता है सोने नहीं, ये नाटक है सुनील.
तवा व्हेज दे सकतो.
क्या बोला? तवा वेज.
अभी देखो सुनील का खेला.
बस.
सुनील थोड़ा सा उसको दो.
सुनीलला, सुनीलला
हाँ हे हाय द्या, दो दो थोड़ा दो दो.
थोडासा टेस्ट कर.
नाही नाही नाही
अरे कर. नाही.
नाही नाही, बस बस बस.
पूर्ण पनीर ठेवलं तरी बघ. प्रतीक, कसा वाटला आजचा दिवस?
मस्त वाटला.
उद्या अजून मजा येणार आहे. उद्याचे प्लान अजून खास आहेत का नॉलेज?
जेवण आवडला. हो.
उद्या अजून मजा येईल तुला. तर म्हणजे आजचा प्रतीकचा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. आणि कल्याणीला 15 दिवस सुट्टी होती, त्यातली किती दिवस माहेरी होती?
8 दिवस.
8 दिवस माहेरी होती. नंतर ठाण्याला जात होतो तर हायवे बंद. आता जेमतेम 2 दिवस मिळालेत, कारण सोमवारी त्याची शाळा चालू होते. तर जे होईल ते तुम्हाला बघायला मिळणारच आहे रोहन्स ब्लॉगवर. तर भेटूया उद्या सकाळी 9 वाजता जमल्यास. आणि प्रतीकच्या बड्डेची धमाल चालूच राहणार आहे उद्या पण, कदाचित परवा पण. बघायला विसरू नका रोहन्स ब्लॉग आणि क्रेझी फुडी रंजिता. ओके, तर भेटूया पुन्हा. Till then bye bye bye.
And always keep smiling. Bye bye.